आल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट काय केलीस?
इथे आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी म- मुंबई पुणे एक्सप्रेस रो- रोडवर वडापाव खाल्ला, <laughs> कारण मला तो वडापाव खायचा होता.
<laughs> ओके.
आणि अ, मी तो वडापाव खाल्ला. अ, एक फेमस आहे तिथे कोथिंबीर वडी खाल्ली आणि चहा घेतला.
हं. <chuckles>
आणि चहा आणि वडापाव खाल्ल्यावर मला असं वाटलं की मी इंडियात आले आहे.
आता आली आहे.
<laughs> आणि मग घरी आईच्या हातचं पोहे आणि मग ते तिथेही मिळत होतंच, कारण आम्ही जिथे राहत होतो अ- अरविंग म्हणून तो एक भाग होता डॅलसचा, तिथे सगळे इंडियन, सगळी म्हणजे स- बरीच लोक इंडियन होती.
<laughs> हं. ओके.
म्हणजे माझ्या प्रेग्नन्सीत पण मला मी पाणीपुरी पण खाल्ली, मी डोसे खाल्ले, मी मला हवं ते सगळं मी तिथे एक्सप्लोअर करू शकले, कारण तसं ती कम्युनिटी होती, इंडियन कम्युनिटी.
बरोबर.
पण घरचं ते घरचं ना.
हं, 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 हं.
सो इथे आले आणि मग आईच्या हातचे उकडीचे मोदक खाल्ले आणि तिच्या हातचा फोडणीचा भात खाल्ला.
वाह!
मग असं वाटलं की आता आलो आपण.
हं.
<laughs> असं आहे.
<chuckles> पण तिकडची अ, कुठली गोष्ट तू आता मिस करतेस इथे आल्यावर? अमेरिकेतली कुठली गोष्ट आहे जी तू आता मिस करतेस?
शांतता मी खूप मिस करते, <laughs> कारण इथे इतका आवाज आहे.
अच्छा. <chuckles> हं.
अं, मी काही अमेरिकन वगैरे झालेले नाहीये, मी हार्डली चारच वर्ष तिथे होते.
हं.
पण आता बघ ना, इथे माझ्या इथे कामं सुरू आहेत, धूळ <clears throat> धूळ खूप येते, मला सर्दी पण झाली त्यामुळे.
हं. हं, हं.
अं, धूळ येते, हॉर्न्सचे आवाज येतात, रात्री ट्रक्स इथून पास होत असतात त्यामुळे त्याचा आवाज असतो. सो हां, तिथे शांतता होती, थोडी स्वच्छता होती.
हं.
अं, नीरजला मात्र त्याला खूप चेंज जाणवला.
हं.
अं, तर त्याला मी म्हटलं, काय रे तुला कसं वाटतंय? <laughs> तर तो मला म्हणाला सगळं धुवून काढावंसं वाटतंय ते.
<laughs>
<laughs> सो आता त्याला म्हटलं मग पावसाळा आला की तुला आपलंसं वाटेल असं.
हं.
पण असं काही नाही, आम्हाला काही फार विशेष फरक असा काही जाणवत नाही ग.
हं.
आणि आपली माणसं असतात ना, अं, आई ब- असते, बाबा असतात, सो मग ते काही एवढं वाटत नाही.
बरोबर आहे.
हा, नुर्वीला थोडाफार आवाजाचा त्रास झाला असेल, पण बाकी काही नाही.
हं. हं.